आज आपण सर्वजण मराठी राजभाषा दिन साजरा करण्यासाठी इथे जमलेलो आहोत. व्यासपीठावर उपस्थित आपल्या प्रशालेचे मुख्याध्यापक माने सर, त्याच्यानंतर ज्येष्ठ शिक्षिका सूत्रसंचालन करत आहेत भुजबळ मॅडम, त्यानंतर आपल्या ग्रंथालयाच्या ग्रंथपाल दिघे मॅडम
का रे तू बोलतोय मगापासून? सरळ बस. तू सरळ बस तू.
आणि तुम्ही इथे माझे शिक्षक बंधू भगिनी आणि तुम्ही सगळे माझे प्रिय विद्यार्थी. जेव्हा प्रिय असतात तेव्हा प्रिय असतात आणि जेव्हा अप्रिय होतात तेव्हा काय होतं? हा, त्यांना काय करावं लागतं? लसावी काढावं लागतो का त्याचा? त्याचा लसावी आणि मसावीच काढावा लागतो मग मला, बरोबर की नाही? तर लक्ष द्या, आपली मराठी भाषा एक समृद्ध भाषा आहे. तिला आत्ताच ह्या वर्षी 2024 ऑक्टोबर महिन्यामध्ये अभिजात मराठी भाषेचा दर्जा प्राप्त झालेला आहे. सगळ्यांनी लक्षपूर्वक ऐकायचं, मी प्रश्न विचारणार आहे नंतर. तर आपण हा जो मराठी भाषा दिन आहे तो कुसुमाग्रजांचा जन्मदिवस म्हणून साजरा करतोय, अनेक वर्षापासून करतोय. दरवर्षी आपल्याला इथं बोलवलं जातं, मराठीचं गुणगौरव करण्यासाठी भाषण केलं जातं, कविता म्हणल्या जातात, त्यांच्या पद्यपंक्ती असतील त्या तुमच्या कानावरून घातल्या जातात, बरोबर की नाही? परंतु तुमच्या कानामध्ये चार ओळी सुद्धा जात नाही, तर त्या चार ओळी जायला ऐकायला आपण शिकलं पाहिजे. तर ही जी मराठी भाषा आहे आपली, तिला एक अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झालेला आहे. अभिजात भाषा म्हणजे काय? तर त्या भाषेच्या मान्यतेवर एक राज्य मान्यतेची मोहर उमटवली जाते. केंद्र सरकारची मोहर या राज्यभाषा आपल्या मराठी भाषेच्या मान्यतेवर उमटवलेली आहे. 2000 वर्षापूर्वीचा इतिहास आपल्या मराठी भाषेला आहे. मग आता अशी ही समृद्ध मराठी भाषा आपण किती काळापासून बोलत आलेलो आहोत. आता हा अभिजात दर्जा मराठी भाषेला दिल्यामुळं आपल्याला काय फायदा होणार आहे? तर या मराठी भाषेची अनेक ठिकाणी अभ्यास केंद्र चालू होणार आहे. म्हणजे पूर्वी मराठी भाषा फक्त महाराष्ट्रापुरती बोलली जात होती, आता संपूर्ण देशामध्ये या भाषेची अभ्यास केंद्र सुरू होणार आहेत. आणि अभ्यास केंद्र सुरू झाल्यानंतर या भाषेसाठी जे स्कॉलर विद्यार्थी असतील, दरवर्षी 2 स्कॉलर विद्यार्थ्यांना आपल्या केंद्रीय पातळीवरून स्कॉलरशिप या भाषेसाठी दिली जाणार आहे. त्याच्यानंतर ही भाषा फक्त महाराष्ट्रातील विद्यापीठापुरतीच मर्यादित न राहता देशातील संपूर्ण विद्यापीठ या भाषेचा स्वीकार करणार आहेत आणि मराठी भाषेचा दर्जा उंचवणारे तुमच्यासारखे विद्यार्थी असतील, प्राध्यापक असतील, शिक्षक असतील, कवी कवयित्री, साहित्यिक असतील, यांना सुद्धा काय केलं जाणार आहे, त्यांचं सुद्धा गौरव केलं जाणार आहे. तर बघा मुलांनो, याच्या आधी 6च भाषा होत्या, त्यांना राजभाषेचा त्यांना अभिजात दर्जा प्राप्त झाला होता. त्या म्हणजे तमिळ, संस्कृत, कन्नड, तेलुगू, मल्याळम आणि ओडिया या 6च भाषा होत्या की त्यांना अभिजात दर्जा प्राप्त झाला होता. परंतु आपल्या मराठी भाषिक लोकांनी 2013 पासून आपल्या मराठी भाषेला अभिजात दर्जा प्राप्त करून देण्यासाठी प्रयत्न केले आहेत. 2012 मध्ये प्राध्यापक रंगनाथ पठारे यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती तयार करण्यात आली आणि समितीने एक अहवाल सादर केला केंद्राकडे की आमच्या भाषेला जागतिक दर्जा वगैरे द्या. आणि त्यासाठी तुम्हाला तो असं म्हटलं म्हणून मिळत नसतो, त्यासाठी तुम्हाला पुराव्यांचे सादरीकरण करावे लागते. आणि मग तसे पुरावे आपण सादर केले की आपल्या मराठी भाषेचं वय आहे ते 2 ते 2,500 वर्षाचं वय आहे. या आपल्या मराठी भाषेमध्ये अतिशय मौल्यवान साहित्य लिहिलं गेलेलं आहे. त्याच्यानंतर आपली मराठी भाषा ही स्वयंभू आहे, म्हणजे स्वतः तयार झालेली आहे, कुणाची भाषा आपण चोरलेली नाहीये किंवा काही नाहीये.
येत नाही आता, कोणच येत नाहीये, कोणच येत नाहीये.
त्याच्यानंतर इतर भाषांपेक्षा आपल्या मराठी भाषेचं स्वरूप वेगळं आहे. आता वेगळं म्हणजे कसं बघा, आपल्या मराठी भाषेमध्ये जशी मुळाक्षरं आहेत त्या मुळाक्षरांना पुढे जर आपल्याला भाषेमध्ये हे करायचं असेल, कन्वर्ट करायचं असेल तर आपण काय शिकतो बरं? मुळाक्षरांपासून जर शब्द शिकायचे असेल काय शिकतो मग? बाराखडी शिकतो, बरोबर की नाही? बाराखडीमध्ये काना, मात्रा, वेलांटी, उकार हे आपण शिकतो, अनुस्वार, बरोबर? तर ही बाराखडी आपल्याला शिकावी लागते. नंतर आपल्या भाषेमध्ये जी मुळाक्षरं आली आहेत ती एक शास्त्र म्हणजे शास्त्रोक्त आहेत. ती म्हणजे कशी की आपल्या शरीराच्या किंवा मुखाच्या सगळ्या ह्याच्याकडून त्या अक्षरांचा उच्चार होत असतो. म्हणजे दंत, दातातून काही अक्षर, दातांच्या पंक्तीतून काही अक्षर उच्चार होतात, ओठांच्या पंक्तीतून काही अक्षर होतात, काही जिभेवरती टाळ्याला चिटकते, म्हणजे दंत, ओष्ठ, तालव्य अशा सगळ्या अवयवांतून आपली भाषा प्रकट होत असते. म्हणून ती काय आहे, शास्त्रशुद्ध भाषा आपली आहे. त्याच्यानंतर आपल्या मराठी भाषा ही फक्त फक्त मराठी भाषा असं काही नाही, तिच्या अनेक बोली आहेत. तुम्ही जर महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात जा, तिथं वेगवेगळ्या बोली तुम्हाला नागपुरी, कोकणी है ना, अशा वेगवेगळ्या बोली तुम्हाला ऐकायला मिळतात. आणि प्रत्येकाच्या तोंडून वेगवेगळी भाषा, त्या भाषेचे शब्द उच्चारताना त्याचा येणारा वेगवेगळा लहेजा आपल्याला ऐकायला मिळतो. अनेक ठिकाणी तेच ते शब्द वेगळ्या ठिकाणी वेगळे वेगळे बोलले जातात. कुठं भगोलं बोललं जातं, कुठं पातेलं बोललं जातं, बरोबर की नाही? म्हणजे तेच ते शब्द वेगवेगळ्या भाषेमध्ये उच्चारले जात असतात. तर अशी ही भाषा आपली समृद्ध भाषा आहे. असं नाही की ही ह्या आपल्या भाषेवर सुद्धा अनेक परकीय आक्रमणं झालेली आहेत. मुघल आले, मुघलांनी आपल्या भाषेवर आक्रमण केलं आणि त्यांच्या उच्चारातले काही शब्द आपल्या भाषेमध्ये सोडून गेले. पोर्तुगीज आले, त्यांनी त्यांच्या भाषेमधले काही शब्द आपल्या इथं सोडून गेले. आज आपण बघतो की आपल्या सगळ्यांच्या व्यक्तिमत्वावर इंग्रजी भाषेचा जास्त पगडा आहे. प्रत्येकाला इंग्रजी आलं म्हणजे माणसाला वाटतं की खूप मी स्कॉलर आहे. तर असं काही नसतं. दुसऱ्या देशांमध्ये तुम्ही शिक्षणासाठी जायचं असेल, नोकरीसाठी जायचं असेल तर त्या देशाची भाषा तुम्हाला शिकावी लागते. जर्मनीला जायचं असेल तर तुम्हाला जर्मनीची भाषा आली पाहिजे, रशियाला जायचं असेल रशियाची भाषा आली पाहिजे, चीनला जायचं असेल चीनची भाषा आली पाहिजे. असं काही नाही की ही आंतरराष्ट्रीय भाषा आहे इंग्रजी आणि ती आपल्याला तितकीच आली पाहिजे असं काही नाहीये. आपण आपल्या त्या भाषेशिवाय सुद्धा आपण आपल्या मराठी भाषेमध्ये शिक्षण घेऊन प्रगती करू शकतो. म्हणून आपल्या देशामध्ये सुद्धा आता एक कायदा येणार आहे की प्रत्येक मुलाने आपल्या राज्याची जी मातृभाषा आहे, आपली जी स्वतःची घरात बोलली जाणारी जी मातृभाषा आहे त्या मातृभाषेत पहिली शिकायला निवडायची आहे. मग तुमची हिंदी असेल, कुणाची कुणाची कन्नड असेल, कुणाची तमिळ असेल, कुणाची मराठी असेल, तर ती मातृभाषा तुम्ही शिकायला निवडायची आहे. आणि मातृभाषेतून मुलांना दिलेलं शिक्षण असेल ते लवकर आपल्याला समजत असतो, कारण की घरात बोलता बोलता प्रत्येक वस्तूचे संबोध आपल्याला क्लिअर होत असतात. म्हणजे जेव्हा मुलाला बोलायला सुद्धा नसतं येत तेव्हा आई त्याच्याकडे दाखवते, जा ते आण. ते म्हणजे काय, मग पहिलं त्याला कळतं की ते आणायचे, ते वस्तू दाखवते. मग नंतर आई सांगते की ती झाडू आण, मग मुलाला कळतं की त्याला झाडू म्हणायचं. म्हणजे हे मातृभाषेमधून आपल्याला कळत असतं, बरोबर की नाही? तर अशी ही मातृभाषा आपल्याला लहानपणापासूनच काय होत जाते, समजत जाते. आणि म्हणून जर तुम्ही मातृभाषेतून शिक्षण घेतलं तर ते तुमच्या चिरकाळ लक्षात राहू शकतं, प्रत्येक गोष्टीचे संकल्प करू लक्षात राहू शकतात. आता बघा, गणित विज्ञान सारख्या विषयांमध्ये सुद्धा आपण असं दिसतं की अनेक संबोध, अनेक नावं जी आहेत ती पाठ्यमध्ये म्हणजे शास्त्रामध्ये शोध लावले आहेत, परंतु ती नावं आहेत का? जेम्स डाय है ना, अशी नावं आहेत, एडिसन. आपल्या मग ती नावं कधी कधी ते संबोध आपल्याला क्लिअर होत नाही आणि ती नावं आपल्या लगेच लक्षात राहत नाही. मग आपण जर आपल्या घरातलंच नाव असेल तर आपल्याला ओळखीचे नाव असेल तरी आपल्याला लगेच लक्षात राहिली असते.
नाही. हा. हाय.
तर अशी जी भाषा आहे आपली मराठी भाषा, खूप तिला ती म्हणजे एक आपल्याला माहिती आहे प्राकृत भाषा, म्हणजे तुम्हाला याला येतं अभ्यासक्रमामध्ये की प्राकृत शब्द ओळखा आहे ना, आणि प्रमाण भाषेतील शब्द ओळखा. प्रमाण भाषा म्हणजे काय, तर मराठीचे नियम अनुस्वार काना वेलांटी ह्या नियमात जी भाषा बसवली आहे तिला प्रमाण भाषा म्हणायचं. आणि प्राकृत भाषा म्हणजे आपल्या बोली भाषेतून जे शब्द आलेले आहेत ते सगळे प्राकृत भाषेमध्ये येत असतात. हा फरक आहे प्राकृत आणि प्रमाण भाषामध्ये, समजते? तर अशी ही भाषा आपण बोलत बोलत समृद्ध करायची. भाषाविषयी शिकताना सुद्धा मुलांना अनेक खेळ गमती जमती घेतल्या, शब्द साठा कसा वाढवायचा हे घेतलं तर मुलांना भाषेची आवडी म्हणजे गोडी निर्माण होत असते. हे तुम्ही बघितलं असेल सातवीच्या वर्गामध्ये, बरोबर की नाही? तर सातवीच्या वर्गामध्ये आज जर मुलांना एक शब्द दिला तर ते फळावरून शब्द तयार करू शकतात पटापटापटा, 5 मिनिटात 2 मिनिटात सुद्धा ते तयार करू शकतात. कारण का ते ते शब्द आपण सतत कानावरून गेले, लिहित गेलो की ते शब्द काय होत असतात, आपल्या विचार वाढवत असतात. मग मुलांना तुम्हाला भाषा येणं महत्त्वाचं आहे. मग ती शुद्ध असो अशुद्ध असो, अशुद्ध असेल तर ती आपण शुद्ध करू शकतो, पण पहिलं भाषा येणं महत्त्वाचं आहे, कारण त्या भाषेतून आपण काय करू शकतो, विचार, कुठलाही विचार आपल्या डोक्यात येण्यासाठी एक भाषा आवश्यक असते.
रचिते. हम्म. का? हा हा, घे घे घे. इथंच थांबा.
आपले महाराष्ट्राचं दैवत शिवाजी महाराज यांनी सुद्धा काय केलेलं आहे, जेव्हा महाराष्ट्र धर्म वाढवावा म्हणजे महाराष्ट्रामध्ये एक एक गोष्टींचं महाराज हे आणत होते, विचार आणत होते, तेव्हा त्यांना कळलं की महाराष्ट्राची जर संस्कृती टिकवायची असेल तर मराठी भाषा सुद्धा टिकली पाहिजे.
या मागं.
आणि महाराजांनी मराठी भाषेमध्ये पहिला शब्दकोश तयार केला. शब्दकोश म्हणजे आता जसं इंग्रजीमध्ये डिक्शनरी वापरता ना तुम्ही, तसा सगळ्यात मोठा शब्दकोश त्या काळामध्ये त्यांनी तयार केलेला आहे. आपली भाषा समृद्ध कुणी कुणी केली तर संत असतील, नंतर लोकगीताच्या माध्यमातून, पोवाड्याच्या माध्यमातून, अभंग, ओवी, भारुड या सगळ्या माध्यमातून सगळ्या लोकांनी काय केलेली आहे, भाषा समृद्ध केलेली आहे. संत एकनाथांनी अनेक अभंग रचले आणि त्या अभंगाचा एक गाथा बनवला. नंतर कर्मकांड करणाऱ्या लोकांनी तो देहूच्या ह्याच्यात बुडवला. आपल्या ज्ञानेश्वर महाराज असेल, त्यांनी भावार्थ दीपिका असेल, त्याच्यानंतर ज्ञानेश्वरी असेल, अख्ख्या विश्वाचं दान त्यांनी पसायदानातून मागितलेलं आहे. तर अशा संत मंडळींनी आपली भाषा काय केलेली आहे? समृद्ध केलेली आहे. मुक्ताईचे ताटीचे अभंग तुम्ही ऐकलेले आहात. तर ह्या सगळ्या याच्यातून आपली मराठी भाषा हे होत गेली, समृद्ध होत गेली आहे. तर आपण आता जास्त ऐकण्यापेक्षा काही काही कवनामधून ही जी मराठी भाषा आहे ती आपण ऐकूया.